नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकत आहोत एक दिवा विझताना हा रहस्यमय कथासंग्रह जो लिहिला आहे रत्नाकर मतकरी यांनी. या कथासंग्रहामधील पहिली कथा एक दिवा विझताना ही कथा आपण सध्या ऐकत आहोत. या कथेमधील पुढचा भाग म्हणजेच डॉ.वेलिंग हे पात्र आज आपण ऐकणार आहोत. बाळ तो उशीचा उभरा घेऊन माझ्या लॅबोरेटरीत आला. मी तपासणी केली. रक्ताचा ग्रुप बरोबर होता. विवेकला ज्या ग्रुपचे रक्त लागत असे त्याच ग्रुपचे हे होते, मात्र फार शुद्ध होते. गेले कित्येक दिवस मी विवेकशी संबंधित होतो. पहिल्या दिवशी जेव्हा त्याचे वडील त्याला माझ्याकडे घेऊन आले तेव्हा मला तो माझ्याकडे येणाऱ्या इतर चार चौघां पेशंटसारखा वाटला होता. त्याचे रक्त मी तपासले तेव्हा त्याला ल्युकेमिया झाल्याचे माझ्या लक्षात आले. इतक्या तरुण वयात या मुलाला अशी असाध्य व्याधी जडल्याचे माझ्या लक्षात आले आणि मी त्याच्यासाठी अतोनात हळहळलो. नंतर विवेक वरचेवर येऊ लागला आणि त्याच्या मनमोकळ्या स्वभावामुळे मला त्याच्याविषयी आपुलकी वाटू लागली. मीही वरचेवर चौकशीसाठी त्याच्या घरी जाऊ लागलो. होता होता त्याच्या कुटुंबात आणि माझ्यात एक स्नेहाचा धागाच तयार झाला. विवेकचा आजार दिवसेंदिवस वाढत गेला आणि डॉक्टर पारिखांनी त्याची आशाच सोडली. राजा येऊन सांगून गेला की डॉक्टरांनी फक्त 10च दिवसांची मुदत दिली आहे. त्या रात्री मला झोप आली नाही. डॉक्टरने पेशंटबद्दल इतके हळवे असून कसे चालेल? अशा कित्येक केसेस येऊन जातात, मग एखाद्याच केसविषयी हळहळ का? मी मनाची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते काही केल्या एकेच ना. आणि मग एक दिवशी बाळ एक विलक्षण बातमी घेऊन आला. एका दिव्य शक्तीच्या कृपेने विवेकला आराम वाटू लागला होता. प्रथम माझा विश्वासच बसेना, पण प्रत्यक्ष पाहून आल्यानंतर त्यांचे म्हणणे खरे मानावेच लागले. मी डॉक्टर पारिखांना हे सारे कळवण्याचा सल्ला दिला आणि आज बाळ तो उशीचा उभरा घेऊन आला होता. हे रक्त कोणी दिले असे मी त्याला विचारले. त्याने जी लोकविलक्षण हकीकत सांगितली ती थक्क करणारी होती. मी किंवा इतर कुठल्याही डॉक्टरने बाहेरचे रक्त दिले नव्हते आणि तरीही विवेकच्या शरीरात शुद्ध रक्त आले होते. 15 दिवस विवेकला दुसरे रक्तच द्यावे लागले नाही, पण तरी देखील त्याच्या शरीरातले रक्त सतत अशुद्ध होतच होते. प्रकृती हळूहळू बिघडतच होती. विवेकला स्वतःला हे जाणवत होते. ल्युकेमियाविषयी आता त्याने पुरेसे वाचले होते. माझ्याबरोबरही तो पुष्कळदा चर्चा करीत असे. आपण मरणार हे तो समजून चुकला होता, पण ते कधी एवढेच त्याला हवे होते. त्यासाठी तो आपल्या आजाराची नेमकी कुठली अवस्था आहे हे समजून घ्यायला उत्सुक असायचा.
त्याला फसवणे सोपे नव्हते, पण सत्य सांगणे त्याहूनही कठीण होते. लपवणार तरी कसे? माझा रिपोर्ट तो बाळकडे मागत असे. रिपोर्टवरून स्वतःचे निदान करीत असे. शेवटी मी 2 रिपोर्ट्स तयार करू लागलो. एक खरा आणि दुसरा पुष्कळच चांगला, पण खोटा. हा दुसरा रिपोर्ट बाळ त्याला वाचायला देई, त्याची आशा जागती ठेवी. या दिवसांमध्ये आणखी एक विलक्षण अनुभव आला. एके दिवशी रात्री 11च्या सुमारास माझ्याकडे एक भैया आला. माणूस अगदी गरीब दिसत होता. तो घाटकोपरहून आला होता. म्हणाला, माझी बायको फार आजारी आहे, तिला रक्त देण्याची गरज आहे, तुम्हीच माझ्याबरोबर यायला हवं. मला जरा विचित्र वाटले. मी विचारले, इतक्या लांबून तू आलास, कुणी पाठवलंय तुला इथे? भैयाच्या घरी एक योगी आला होता. कुठून आला, कुठे जाणार कुणालाच माहीत नव्हते. तो आला आणि भैयाच्या घरी राहू लागला. त्याच्यात काहीतरी विशेष वाटले म्हणून भैयाने त्याला ठेवून घेतले. त्यातून त्याच्या गरजा फार नव्हत्या. दिवसाला जेमतेम एक ग्लास दूध पिऊन तो राहत असे. भैयाच्या बायकोला ॲनिमिया झाला होता. आज ती फार घाबरी झाली होती. म्हणून त्या योग्याने भैयाला माझा पत्ता देऊन पाठवले होते. पण माझाच का आणि तो त्यांना माहीत कसा? विवेकच्या आजाराशी सध्या मी संबंध ठेवून होतो. तिथे विवेकला कुठली तरी योगशक्ती सहाय्य करीत होती. या प्रकाराशी, या योग्याशी काय संबंध होता का कुणास ठाऊक. ते गूढच कधीच उलगडणार नव्हते. मी भैयाबरोबर इतक्या रात्री त्याच्याकडे गेलो. मला पेशंटपेक्षा त्या योग्यालाच पाहण्याची अधिक उत्सुकता होती. एक टीनपाट चाळीत आम्ही शिरलो. म्युनिसिपालिटीच्या दिव्याचा थोडासा उजेड पडल्यामुळेच ती चाळ दिसून येत होती. कोपऱ्यातली खोली भैयाची होती. त्याच्या दारापुढल्या पॅसेजमध्ये पथारी टाकून कुणीतरी झोपले होते. मी भैयाच्या बायकोला तपासले. तिला खरेच रक्त देण्याची जरुरी होती. माझे काम चालले असतानाच दारात कुणीतरी येऊन उभे राहिले. बाहेर पथारी टाकून झोपलेलीच ही व्यक्ती होती. हाच तो योगी असावा. जवळजवळ 6 फूट उंची, पण अगदी किडकिडीत शरीर. अंगावर कणभरही मांस नाही. जणू हाडे चामडी यांनीच त्याचे शरीर बनलेले होते. त्वचा ताणल्यामुळे की काय, पण अगदी पातळ वरखाचा हात फिरवल्याप्रमाणे चकचकीत होता. चेहरा अतिशय उभट, गाल बसलेले, नाक लांब, दृष्टी मात्र इतकी तीक्ष्ण की नजरेला नजर भिडवताच डोळे दिपून जावेत. डोक्यावर भरपूर जटा होत्या, त्या खांद्यापर्यंत आल्या होत्या. पण आश्चर्य म्हणजे त्याला दाढी अजिबात नव्हती किंवा दाढी केल्याच्या हिरवट खुणाही नव्हत्या. अगदी लहान मुलासारखी त्याची हनुवटी गुळगुळीत होती. असा विलक्षण म्हातारा मी कधी पाहिलाच नाही. त्याचे वय किती असेल सांगणेही कठीणच होते. इतका वृद्ध तो दिसत होता. मी त्याला विचारले, माझी आपल्याला माहिती कशी? त्यांनी उत्तर दिले नाही. उत्तर देण्याची त्याला गरज वाटली नाही. मी भैयाच्या बायकोवर उपचार करत मी भैयाच्या बायकोवर उपचार करू निघालो, पण त्या योग्याविषयी मनात कुतूहल राहिलेच. दुसऱ्या दिवशी बाळ आला होता. त्याला त्या योग्याविषयी सांगितले. तो म्हणाला, मी आपट्यांना घेऊन त्यांच्याकडे जातो. विवेकच्या आजाराविषयी ते काहीतरी नक्कीच सांगू शकतील. मी त्याला म्हटले, ते जे काही सांगतील ते लगेच मला येऊन सांग. माझा स्वतःचा मुलगा आजारी पडावा इतकं मी विवेकमध्ये गुरफटून गेलो होतो.